तर आपल्या परिवारामधल्या ज्या सदस्यांना वीरच्या देवाच्या लग्नाचा कार्यक्रम बघायला नाही भेटलेला, आजचा हा मोठा व्लॉग खास त्यांच्यासाठी आहे. देवांच्या लग्न सोहळ्याचा व्लॉग शेवटपर्यंत बघा, पण त्याच्या आधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मग चला सुरू करू. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या एका मोठ्या व्लॉगमध्ये. तर आज आहे ना रात्रीच्या 8:30 वाजता आपण आहे ना सगळे आवरून घराच्या बाहेर पडलो होतो, कारण आज ना आपण रात्रीचं चाललेलो आहे वीरला, कारण की आज म्हस्कोबाची यात्रा आहे आणि तिथे देवाचं लग्न आहे. तर त्यासाठी आपण आणि आपला आणि त्यासोबत आपण
मा मोठा भाऊ आलेला आहे याच्या दिने. आता आम्ही वीरला चाललोय मागे.
वीरला जात असताना आम्ही सगळ्यात पहिल्यांदा उरुळ कांचनमध्ये आलो, कारण तिथं आपला कॉलेजचा मित्र श्रीनाथ सिंगाडे, त्याच्यासोबत काही त्याचे मित्र पण होते. मग आपण पण त्यांच्या सहभागी झालो, कारण रात्रीचा प्रवास तर जरा धोक्याचाच असतो बरं का, कारण घाट वगैरे असतात आणि तिथं चोरी मारीचं प्रमाण खूप असते. पण आपल्यासोबत असं काहीच नाही झालं.
बैलगाड्या पण एका साईडने होत्या, एका साईडने गाड्या होत्या. त्यात वन वे अख्खा नाही, एका येण्यात बाजू अख्खी बैलगाडीने जाम झाली आणि समोरून गाड्या येत होत्या, तिथे डायरेक्ट ट्रक आणि त्यांनी पण जाम झालं, त्यामुळे ट्रॅफिक होतं. आपण त्यांना क्रॉस करून आता डायरेक्ट चाललेलो शिंदवण घाटाच्या वरती. काही सोबत ते गेलेले आहेत पुढं आणि आता आपण राहिलो मागं. चला त्यांना आपण भेटू. जाऊ द्या.
कुठे आहे चहा आपला? आणि हा रात्रीचा प्रवास करताना चहा खूप महत्वाचा आहे बरं का, कारण रात्रीची तर आपल्याला झोपायची सवय असते आणि चहामुळे झोपायचा आळस पण जातो. मग हायवेच्या कडेला थांबून आम्ही सगळ्यांनी चहा घेतला आणि आता इथून पुढे आम्ही डायरेक्ट वीरला आलो. तर आता ज्यांनी मोठ्याला गाड्या आणल्या होत्या ना त्यांना इकडे पार्किंगमध्येच गाड्या पार्क करून पुढे पाय पाय जायचं होतं, पण आपल्याकडे टू व्हीलर होते, त्यामुळे आपण डायरेक्ट मंदिराच्या थोडा अलीकडे आलतो आणि तिथून पुढे पाय पाय निघालो होतो. तर इथे ना वीरच्या देवाची यात्रा आहे ना खूपच मोठी भरती बरं का, आणि संपूर्ण महाराष्ट्रातून मानाच्या पालख्या येतात, त्यासोबत लाखोंच्या संख्येमध्ये भाविकांची गर्दी पण असते. आणि त्याच्यात सगळ्यात मेन कार्यक्रम म्हणजे देवाचं लग्न. तर आज ना आपण खास ते देवाचं लग्नच बघायला आलो होतो आणि आता तुम्ही पण व्लॉग मध्ये शेवटपर्यंत थांबा, तुम्हाला पण देवाचं लग्न बघायला भेटेल.
पूर्वेकडच्या दरवाजातून येणारं पब्लिक थांबवा जरा 2 मिनिटं आतमध्ये. पालखी पुढं प्रस्थान करते, जागा नाही आतमध्ये.
तर भाविकांची गर्दी क्रॉस करून आपण मंदिराच्या महादरवाजापाशी आलो. तर इथे ना मानाच्या काठ्या आणि पालख्या आतमध्ये जात असतात, त्यामुळे आपल्याला काय आतमध्ये जायला चान्स नाही भेटला. मग देवाचं दर्शन बाहेरूनच घेतलं आणि माघारी आलो. आणि नाथ साहेबांचा भाविक असल्याची ओळख कपाळाला लागलेला गुलाल आहे बरं का. मग आम्ही तिथून निघालो आणि डायरेक्ट स्क्रीन पाशी येऊन थांबलो, कारण मंदिराच्या परिसरात आणि मंदिराच्या आतमध्ये जो कार्यक्रम आपल्याला पाहायचा होता ना तो स्क्रीनवर लाईव्ह दिसणार होता. तर नाथ साहेबांच्या यात्रेसाठी आपले कॉलेजचे पण सगळे मित्र आले होते, पण इथे नेटवर्क नव्हतं, त्यामुळे आपल्याला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नाही झालं.
तर मित्रांनो ओळखला का गाणं? गाणं आहे ना आत्ताच कुंभमेळ्याला जाऊन आलाय. मग तुला इशारा झाला का? हा नाही नाही, कुंभमेळ्याला जाऊन आला, प्रयागराजला जाऊन आला, मग लय शाणा झाला का तू? हा?
तर भाविकांच्या गर्दीमध्ये टाकीव बसलेल्या गणाने आपल्याला बरोबर बघितलं आणि डायरेक्ट आपल्यापाशी आला. आणि गणाने ह्याच आठवड्यात खूप मोठा प्रवास केलाय बरं का, कारण की तो प्रयागराजला जाऊन आलाय आणि त्याच्यात एक दिवस आराम करून तो डायरेक्ट वीरच्या देवाच्या यात्रेला आलाय. मग त्याला म्हणलं आता मस्त फिरलाय, चल चहा पाज.
संपलाय का?
तर आता विषय असा झालता, चहाची ऑर्डर तर दिलती पण इथं कोणाच्याच फोनला रेंज नव्हती, त्यामुळे ऑनलाईन पेमेंट पण चालला आणि कॅश पण कोणाकडे नव्हती. मग काय, जिथं कमी तिथं आम्ही. मग आम्ही सगळी चहा पिलो आणि एका जागा येऊन बसलो. आता बघा 1 वाजलेले आहेत आणि इथं श्री पण आहे, गणा आहे, आधी आम्ही सगळे इथं बाहेर बसलेलो आहे आणि देवाचं लग्न आता बरं 2:30 वाजता आहे. आणि आता बघा तुम्हाला दिसत असेल 1 वाजलेले आहेत. तर आता एवढं वेळ फक्त आम्हाला इथं बसायचेच, बाकी काय नाही. तर इथं 1.5 तास बसून आम्ही मंदिराच्या आवारात चाललेला सगळा लाईव्ह कार्यक्रम बघितला. त्यात मानाच्या पालख्या, काठ्या आणि लाखोच्या संख्येमध्ये आलेल्या भाविकांची देवाचं लग्न पाहण्याची उत्सुकता. आणि मग एवढ्या वेळ थांबल्यानंतर शुभ मुहूर्ताची वेळ आली आणि देवाचं लग्न सोहळा सुरू झाला.
शुभमंगल सावधान शिवदायकं सर्वकल्याणमूर्तौ करकमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुमालाभ्यानलम्बोदरं च मम देवातौ श्रीगणेशं नमामि. शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणायकं गजमुखं मोरेशं सिद्धिदं बल्लाळो मरुणं विनायकमः चिन्तामणि सेवकं लेण्यान्द्रे गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदनं ग्रामो जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम्.
सुमुहूर्त सावधान रामो जमने सदा विजयते. रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे. भो राम मामुद्धरं. शुभमुहूर्त सावधान.
शुभमंगल सावधान कस्तुरी ललाटपटले वक्षोस्थले कौस्तुभं ना.
वेणुगगे कंकण सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपश्री परमेष्टो विजयते कुर्यात् सदा मंगलम्.
शिवमंगल सावधान रामे त्र्यंबकचापोड निवळे मोडोनिया टाकले पुष्पांचे वर्षावदेव करती त्रैलोक्यानंदले सीताये उडी माळ घालितासे सर्वस्वे अर्पिले जावाई रघुराज पूर्ण विजयी कुर्यात् सदा.
शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जलई समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम.
शुभमंगल सावधान. गोत्रे भिन्न परस्परा तशी की भिन्न ज्याची कुळे जीवे कची होती ती वरवधू आजन्म ज्यामुळे ते ईश कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिके दाम्पत्या चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान. मोठे दोन कटी फणींद्र बरवा भारी शशी शोभतो हस्ती अंकुश पद्म परशु लड्डू दंती हिरा झळकतो पायी पैंजण गागरी ऋणदुने प्रेमे बरा नाचतो ऐसा तो श्री गणेश वधूवरा प्रेमे बरा पाहतो. शुभमंगल साव.
शुभमंगल सावधान यंदन्ना गरुणेत्र भवतो तन्मन्दिर्वैस्तवै वेदैसाङ्ग पदप्रमोदनिषये गायन्त्यं सामना ध्यानाव सिद्धतर्वतेन मनसा पश्यन्त्यं योगिनो यस्यान्तं न विदुःसरासुभगणा भूयात् सदा मङ्गलं शुभमंगल सावधान.
लग्न सोहळा संपन्न झाल्यावर फटाक्यांची अशी आतिषबाजी सुरू झाली की ते पाहून देवांना पण हेवा वाटेल. मग ती आतिषबाजी कशी होती तर चला पुढं बघा.
पोलीसच्या पालखीला वाटल्या चला, भाविकांनी पुढे चला, चालत राहा.
तर मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.